काय राणी सरकार, कसला विचार करते?
काय हो तुमचे आई बाप कसे राहतात ते?
काय काय
तुम्ही कसे, मी कशी? माझे चांगले चांगले पाहुणे येतात आणि ते कसे राहतात? त्यांचा शेणाचा वास येतो सगळा. ते मामा तर दाढी पण करत नाही.
काय आता काय त्यांची सगळी जुन्या गोष्टी.
कपडे कसे घालतात? जरा माणसाने बदल करावा की नाही स्वतःत?
काय आता मत सांगतो मी त्यांना, पण ऐकत नाही तर काय करणार?
मला असं कसं तरी वाटतं. मी याच्यासाठी आले का पुण्यावरून?
काय करायचं मग आता?
तुम्ही बघा काय करायचं ते. एक तर ते तरी राहतील, नाही तर मी तरी राहील. मला असं अजिबात आवडत नाही. आमचे कोणीच पाहुणे असे नाही आहेत.
मग काय
तुम्हाला माहिती आहे सगळं कसे.
घराच्या बाहेर काढायचं?
मग आपण जाऊ ना दुसरीकडं.
आपण कुठं जाणार आहे? काय दुसरं आपल्याला जायला सोर्स? मग काय त्यांना घराच्या बाहेर काढायचं का?
मला काही सांगू नका. ते मला नाही पाहिजे घरात. एकतर ते तरी राहील, नाही तर मी तरी राहील.
काहीतरी प्लॅन आहे त्यांचा, आपल्याला घराबाहेर काढायचा प्लॅन आहे त्यांचा घराबाहेर.
आपली लाज वाटते त्यांना.
हा, लाज वाटायला लागली आपली आता.
आता सुनाच ऐकायला लागलाय.
मग
लेक आपला नाही राहिला आता. त्याने हाकलून देऊन आपला अपमान करण्यापेक्षा
आपल्या मनानेच जाऊ आपण.
आपणच निघून जाऊ. चल, इथं अजिबात राहायचं नाही आता, एक मिनिट सुद्धा नाही राहायचं. काय हो? काय पाप केलं आपलं?
जाऊ दे, देवी करेन काय करायचं.
अहो, एवढं लहानाचं मोठं केलं, 9 महिने पोटात वागवलं, तर आताच्या पोटासारखं जपलं त्याला, आणि शेवटी त्याने घराच्या बाहेर काढलं आपल्याला. कुठं जायचं हो आपण?
बसीदार
काय दिवस आले हो. आयुष्यभर त्या पोरासाठी कष्ट केलं, नाही नाही त्यांच्या रानातले शेताचे बांध साळले हो, लोकांचे घर सारवले, धुणं भांडे केले. आणि तुम्ही काही कमी कष्ट केले का?
त्याला हाय फाय आई बाप लागत आहे. आता आपला अवतार बघून त्याला आवडना, आपण काय करायचं त्याला? आपण थोडीच राहणे म्हणून बदल होणार आहे का?
अहो, कामाने झिजलो आपण, त्याच्यामुळे आपला अवतार असा झालाय.
त्याला बायको भेटली गोरी पान, त्याला वाटतं आपले आईबाप असे कसे भांगार आहेत, त्याला आवडना आपला अवतार.
त्याला थोडी पण माया येत नाही गो आपली. त्याला काहीच आठवत नाही आपण त्याच्यासाठी काय काय केलं. आपण आपल्या मनानेच घराच्या बाहेर निघलो, त्यानं म्हणायची वाट पण बघितली नाही आपण.
अरे मी ऐकलं त्यांचा प्लॅन, दोघं नवरा बायको बोलत होते, त्यांना आवडाना ना, ते म्हणले यांना बाहेर काढायचं घराच्या बाहेर.
अहो आपण किती केलंय त्याच्यासाठी,
मस्त केलं, त्याला जाणीव नाही ना त्याची.
त्याच्या शिक्षणासाठी कुणा कुणाकडून पैसे उधार घेतले. अहो पोटात अन्न नसताना लोकांची कामं करून ते पैसे फेडले. लहानपणी आजारी पडला तो रात्र रात्र जागून काढली त्याच्यासाठी. हो कुठल्या नाही कुठल्या दवाखान्यात पळवलं त्याला. किती किती कष्ट केले, किती यातना सहन केल्या त्याच्यासाठी. पण आज लग्न झालं ते असं वागन असं कधी स्वप्नात बी वाटलं नाही हो मला.
आपण आता एक कारण सांगायचं तरी कोणाला?
आपण आहे ना कुठेतरी निघून जाऊ, लांब जाऊ, एखाद्या मंदिरात राहू, तिथंच खाऊ पिऊ, निघून जातील आपले दिवस. आपली जर अडचण होत असेल ना त्याला, तर आपली अडचण नको त्यांच्या संसारात, नको नको त्यांच्या संसारात. भूक लागली का हो तुम्हाला?
नाही.
खरंच
तू काय खाल्लं का नाही?
पोट भरलंय माझं. त्याचं बोलणं ऐकून माझं पोट भरलंय हो, त्याचं बोलणं ऐकून माझं पोट भरलंय.
नको काळजी करू, देवी आहे आपल्या पाठीमाग, तिला सगळं कळतंय बघ.
दुसरी लेक बी नाही की तिच्या दारात जाऊ, एकुलता एक पोरग.
करीन ना कोणतरी गावातलंच एखादा निवाडा. काय आमचं चुकलं, त्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं ना, आणि हे आमचं पांग फेडलं का?
देवा, अरे कुठल्या पापाचा बदला घेतोस का, कुठल्या पापाचा?
काय पाप केलं आपण? कशाचं पाप केलं रे? बदला घ्यायला त्याला जन्म दिला, हे पाप केलं का?
नव्हतं आपलं आपलं पोर असं नव्हतं.
नाही, त्याला पापलं राणी मला आवडलं.
सरपंच.
काय झालं काका?
सरपंच तुम्ही काय नाही बसा.
काय नाही, हा
का बसलाय तुम्ही?
काय देवदर्शनाला आलतो आम्ही.
देवाच्या दर्शनाला आलतो आम्ही.
हा मी दर्शन घेतलं आता, तुम्हाला पाहिलं मी. काय कशामुळे काय काय झालंय?
काय नाही दर्शनाला चालतो आम्ही दोघे जण.
काय देवीच्या दर्शनाला.
नाही, तुमचा चेहरा पडलाय, तुम्ही रडताय, काय नेमकं अडचण आहे मला सांगा तुम्ही. काकू रडू नका तुम्ही, काय झालं मला सांगा नेमकं. काका तुम्ही रडू नका, मी आहे, तुम्हाला मी मदत करेल. तुम्ही काय झाले मला सांगा फक्त.
तुम्हाला माहिती आहे ना त्या चंद्याला किती शिकवली शाळा.
काय झालं, काय केलं चंदूनी? आता मध्यंतरी चंदूचं लग्न झालं, सगळं रांकेला लागलं, काय झालं परत आता?
अहो मोठ्या घरची पोरगी त्याला करून दिली, चांगली गोरी पान दिली,
हां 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 हां
पण त्यांना आता ना आई वडील घरात नकोय.
का बरं, काय करतोय असं तो?
त्याची सासरवडी हाय पाय मोठे म्हणतात ना श्रीमंताची आहे, सगळे मोठे माणसं आहेत.
नाही हा ठीक आहे, पण आता शेवट तुम्ही आई वडील आहे, शेवट तुमचंच ऐकणार ना तो. हां
लाज वाटते त्याला आमची, आमच्या राहणीमानाची.
लाज वाटते आमची.
गरीब आहे ना आम्ही.
नाही असं काय नाही, शेवट कसे असले तुम्ही त्याचे आई वडील आहात. हां
नाही
ते म्हणजे तुम्ही कसे राहता एकदम गचाळामध्ये, कसला अवतार तुमचा.
नाही नाही, तुम्ही काळजी करू नका ताई, काकू तुम्ही रडू नका, मी बोलतो चंदूशी, तुम्ही शांत व्हा पहिले दोघं, रडू नका तुम्ही. हां शांत व्हा तुम्ही. हां तुम्ही शांत व्हा काकू.
कसं शांत हो, तर हाताच्या फोडासारखं त्याला जपलंय. आणि आज तो तू काय आम्हाला स्वतःहून म्हणलं नाही घराच्या बाहेर निघा, पण
हां हां
ऐकलं आम्ही ते बोलताना,
ऐकलं आम्ही.
हा का? नाही नाही काय नाही करत तो, आपण सांगू त्याची काय मिजास आहे आपल्या पुढे जायची. हां तो ऐकेल ना, मी सांगतो ना त्याला, बोलतो ना मी त्याला. हां नाही तुमचं काही चुकत नाही, तुम्ही आई वडील आहे तुम्ही त्याचे.
पण आमचं काय चुकलं का?
हां हां हो होत असतं, थोडं नवीन लग्न झालं त्याचं, थोडंफार होत असतं कमी जास्त, प्रपंच म्हणलं की ह्या गोष्टी होणं साहजिक आहे, आपण समजून घ्या ना थोडं.
अहो त्यांनी प्लॅन केला काय आणि घराच्या बाहेर काढलं काय? बरं आम्हाला रानातलं काम करावं लागतं, आता आमचा अवतार असं होणारच ना.
हां आपण मोठे आहात. हां नाही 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 होणारच ना, साहजिक. आपण आयुष्यभर तुम्ही कष्ट केलंय, हां शून्यातून तुम्ही प्रपंच मोठा केलाय, हां त्यामुळे काही काळजी करू नका तुम्ही. मी चंदूशी बोलतो. कुठे आहे चंदू आता?
घरी.
घरीच आहे.
चला बरं त्याकडे आपण पाहू त्याची काय मिजास आहे तुम्हाला बोलायची. हां बघ तुम्ही त्याकडे लगेच चला.
चल
कुठं घरीच आहे ना चंदू?
घरीच आहे.
चला मी बोलतो चंदूशी.
चालतं, चला सांग.
हो तू काय करीत होता?
होतो गावात होतो. काय नाही, बसलो होतो पोरांच्यात.
त्या चंदूला तुला सांगता येत नाही का?
सांगत पण ते ऐकत नाही सरपंच.
कुठे आहे चंदू? चंदू बाहेर ये, चंदू बाहेर ये.
काय चाललंय? काय चाललंय?
हे बघा सरपंच, आमच्या घरातली परिस्थिती आम्हाला माहीत.
मी काय ऐकतोय? मी काय ऐकतोय? काका काकू रडतायत, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. हा, काय करतोय तू नेमका? काय झालं मला नेमकं सांग खरं खरं.
घराच्या बाहेर काढायचं प्लॅन चाललाय त्यांचा.
इतका मोठा झाला का तू?
त्याला आता लाज वाटते आई बापाची.
हा, तुला समजायला पाहिजेत, आई वडील आहेत ते तुझे. हा, तुला लहानाचं मोठं केलं, तुला समजायला पाहिजेत किती कष्ट केले त्यांनी आजपर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये. रोज सकाळीपासून संध्याकाळपर्यंत मोलमजुरी करतात.
त्यांना वाटतं असं.
हा, प्रपंच तुला लहानाचा मोठा केला. हा, आणि तू त्यांना हे दिवस दाखवतो का?
अहो पण आता थोडं बदलायला नको का?
काय बदलायला पाहिजेत? हा, अशी पद्धत आहे का?
काळ बदललाय ना आता.
काय काय बदल आहे? काळ सांगतो का आई बापाला घराच्या बाहेर काढ?
त्यांची दाढी तर बघा किती वाढली.
अरे ठीक आहे ना, पण त्याच आई वडिलांनी तुला लहानाचं मोठं केलं ना, तुला इतकं सुंदर रूप कुणी दिलं? हा, ह्याच आई वडिलांनी दिलं तुला ते रूप. हा, आणि तो त्यांना आज बोलतो.
हे बघा, मी मान्य करतो माझ्याकडनं चूक झाली आहे, पण थोडंसं त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे.
ते घेतील समजून, पण तो बी समजून घेतलं पाहिजे ना. तो तुझ्या बायकोला सांगितलं पाहिजेत, बोललं पाहिजेत. हा, आम्ही म्हणत नाही की तू त्यांचंच ऐक आई वडिलांचं म्हणून, पण थोडंफार त्यांना बी समजून घेतलं पाहिजेत ना. हा, आज काय किती लहानाचं मोठं केलं त्यांनी, किती कष्टमय जीवन त्यांचं, पूर्ण गाव या ठिकाणी पाहतंय त्यांनी किती कष्ट केलं आयुष्यभर. हा, आणि तू त्यांना आज खुशाल त्यांना रडवतो.
अहो ह्याच अवतारात याला लहानाचं मोठं केलंय, पण आता या अवताराची लाज वाटते याला.
चंदू, काय ऐकतोय मी चंदू? हे मी दर्शन घ्यायला गेलो होतो, नवरात्र उत्सव होता चालू, तिथं मी मंदिरात दर्शन घेतलं देवीचं आणि तिथं काका आणि काकू बसले होते. सहज माझं लक्ष गेलं आणि त्यांच्या डोळ्यात पाणवलेले होते. मी त्यांना विचारलं काय झालं काका काकू, ते बोलतच नव्हते, सांगत नव्हते. त्याला मी खोलवर विचारलं, त्याला विश्वासात घेतलं आणि मग मला समजलं आणि मग ते रडायला लागले. हा, मग त्यांनी मला सांगितलं. मला ही तुझ्याकडून अपेक्षा नव्हती चंदू. हा, कशासाठी तू असा वागतो?
चुकलं माझं सरपंच, बायकोच्या प्रेमापोटी मी थोडं वाहून गेलो होतो.
कुठले का बाई तू?
पुण्याची आहे मी.
पुण्याची का तू? अरे तुला आई वडील आहेत, हा, हे पण ह्याचे आई वडील आहेत, थोडं समजून उमजून घेतलं पाहिजे तू. हा
हो, पण हे कसे राहतात हे?
ठीक आहे ना, त्यांनी आयुष्यभर कष्टमय जीवन जगलं, प्रपंच केला, चंदूला लहानाचं मोठं केलं. हा, मग आज तू तुझा नवरा जरी असला तर तू त्यांना ऍडजस्टमेंट केलं पाहिजे ना कुटुंबामध्ये. हा, असं नाही केलं पाहिजेत. हा, ते पण तुझ्या आई वडिलासारखेच आहेत ना, तुझे आई वडील समज ना त्यांना. तुझे जर आई वडील असे राहत असते तू त्यांना हाकलून दिलं असतं का? हा, त्यांच्या डोळ्यात पाणी आणलं असतं का तू? हा, तू नीट वाग त्यांच्याशी, त्यांना त्यांची चंदू तू आता दोघांच्या पाया पडतो मी दोघं जोडीने, आणि चुकलं म्हणावा परत माझ्याकडून या गोष्टी आता झाल्यात भविष्यात मी करणार नाही, माझ्याकडून ही शेवटची चूक असं समजून मला माफ करा, असं तू आई वडिलांच्या माझ्या देखत दर्शन घे आणि मग मी जातो.
आई
दर्शन घ्या दोघं.
पाया पडा.
चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
माफ करा आम्हाला.
माफ करा आई.
असू दे.
बाप्पा चुकलं बघा आमचं.
काका काय काळजी करू नका, परत तुम्हाला काय त्रास झाला काय झालं माझ्याकडे या, मी 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. चंदू ही शेवटची चूक आहे, आता परत परत म्हणशील सांगितलं नाही मला, परत एक समाजापुढे एक आदर्श तयार केला पाहिजेत. हा, हा असं चुकीचं पद वागू नको तू. काय रे बाब्या, तुला सांगता येत नाही का?
नाही बरोबर. अहो सांगत ते ऐकतच नाही सरपंच साहेब.
काय ऐकत नाही?
त्याला बऱ्याच वेळा सांगितलं पण त्यांनी काय ऐक
तुम्ही मैत्रीत असं करता का?
नाही सरपंच साहेब, सांगतो मी त्याला, सारखा भेटला की सांगत असतो, असं नको करीत जा.
परत हे माझ्या कानावर ऐकायला नाही आलं पाहिजेत.
सरपंच तुमचा आभारी आहे मी, तुम्ही डोळे उघडलेत माझे आज. बायको पुढं आई वडील मला दिसलेच नाहीत, ज्यांनी मला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, ज्यांनी वाढवलं, ज्यांच्या खांद्यावर बसून मी गावची यात्रा बघितली, त्याच माणसाला घराच्या बाहेर काढायला निघालो होतो. पण सरपंच इथून पुढं अशी चूक नाही होणार.
ठीक आहे ठीक आहे चंदू, तू चांगला मुलगा आहे, चांगला प्रपंच कर, चांगलं कुटुंबाला तू लक्ष दे, आई वडिलांना जीव लाव. एवढ्या वेळेस तुला मी सोडून देतो, परत माझ्या कानावर आलं नाही पाहिजेत.
नाही.
आणि व्यवस्थित राहा. काय तुला अडचण आली काय लागलं तर मला असं अवश्य सांग, मी तुझ्यासाठी कधी पण येईल.
हो
हा, आणि जा आई वडिलांना घरी घेऊन. हा,
सरपंच आलाच येतं, चहा घेऊन जा.
नाही चहा नको मला आता.
नाही नाही सर, चला तो म्हणतोय ना,
काका तुम्ही काळजी करू नका अजिबात, मी तुमच्यासाठी आहे, कधी मला हाक द्या. हा हा चला बरं चला.
चहा घ्या, तो म्हणतोय ना, चल.
चहा.